आणि भगवान शिव आणि देवी पार्वती यांना फळे, फुले आणि मिठाई अर्पण करणे समाविष्ट आहे.
Subscribe.
पूजेनंतर भक्त त्यांच्या शिकवणींचा आदर करण्यासाठी आणि जीवनाच्या प्रवासात संरक्षण आणि मार्गदर्शनासाठी त्यांचे आशीर्वाद मिळविण्यासाठी कालभैरव कथेचे पठण करतात. काळभैरव जयंतीचा पोशाख. या सणासाठी पारंपरिक पोशाख काळे कपडे आहेत, जे भगवान कालभैरवाच्या उग्र स्वरूपाच्या भक्तीचे प्रतीक आहेत. असे मानले जाते की काळा परिधान केल्याने तो प्रसन्न होतो आणि जीवनाच्या प्रवासात नकारात्मक शक्तींपासून संरक्षणासाठी त्याचे आशीर्वाद आमंत्रित करतात. कालभैरव जयंतीला पूजल्या जाणाऱ्या देवतांची या उत्सवादरम्यान पूजा केली जाणारी मुख्य देवता म्हणजे कालभैरव आणि भगवान शिव. त्यांच्या पुढील जीवनाच्या प्रवासात शक्ती, बुद्धी आणि वाईट शक्तींपासून संरक्षण मिळवण्यासाठी आशीर्वाद मिळविण्यासाठी भक्त त्यांच्या विधींचा भाग म्हणून देवी पार्वतीला वंदन करतात.